नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये.
मुलांची शाळा सुरू होऊन जवळजवळ एक महिना पूर्ण होत आलाय आणि अजूनही मी इवाच्या बुक्सला कवर लावलेले नाही.
आणि आता हे सगळे बुक्स कवर लावून स्कूलमध्ये द्यायचे आहेत आणि ही द्यायची वेळ जी होती ती आठवडाभरापूर्वीच संपून गेलेली आहे. एक आठवड्यापूर्वीच मला ते सगळे बुक्स स्कूलमध्ये द्यायचे होते, बट मला ते जमलंच नाही. रोजचे कामं, त्याच्यानंतर माझे यूट्यूबचे कामं, इंस्टाग्रामचे कामं, या सगळ्या कामांमध्ये मला या गोष्टीसाठी वेळच काढता आला नाही. आता एखाद्या दिवसात जर मी हे काम पूर्ण नाही केलं ना, तर एखाद्या दिवशी स्कूलवाल्यांचाच मला कॉल येणार आहे आणि हा असा अपमान करून घेण्यापेक्षा कसं बसं मी त्याच्यातनं वेळ काढला. बाकीची जी कामं आहेत घरची ती तशीच ठेवली आणि म्हटलं अगोदर ह्या बुक्सला कवर लावून घेऊया.
इवाला स्कूलमधून आणल्यानंतर लगेचच मी ह्या कामाला बसले आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे मी ना विसरून गेले की बुक्सला कवर कशी लावायची. मागच्या वर्षी मी सगळ्या बुकला कवर लावली होती, म्हणजे मीच लावली होती, इवाच्या डॅडींनी नव्हतं लावलं, पण तरीसुद्धा मी विसरून गेले की हे कसं करायचं.
यूट्यूबवर एक व्हिडिओ पाहिला आणि पटकन माझ्या लक्षात आलं की हे सगळं कसं करायचं आणि तरीसुद्धा एक किंवा दोन बुक होईपर्यंत मला ते व्यवस्थित जमतच नव्हतं. पण तरीसुद्धा व्हिडिओ बघून एक दोन बुक केले आणि त्याच्यानंतर मला आयडिया आली सगळी. पण तरीसुद्धा हा जो कवर आहे ना, हा मला बिलकुल आवडला नव्हता. मला ट्रान्सपरंट कवर पाहिजे होता, जेणेकरून बुक्स पटकन लक्षात येतील. पण हा जो कवर आहे तो आम्ही इवाला नर्सरीला असतेवेळी आणला होता आणि तेव्हा आम्हाला पाहिजे होतं असं की <clears throat> म्हणजे ट्रान्सपरंट पाहिजे होतं, म्हणून हा आम्ही कवर बाजूला ठेवला आणि प्रत्येक वर्षी नवीन आणत गेलो. पण आता विचार केला की आता हे कवर यूज करूया आपण, किती वर्ष घरी ठेवणार, त्याच्यामुळे यावर्षी नवीन कवर काही घेतलं नाही आणि तेच यूज केलं. पण मला ते बुक्सला लावतेवेळीसुद्धा आवडत नव्हतं आणि त्यात असं झालं की पहिल्याच बुकला जेव्हा मी कट करत होते तेव्हा थोडंसं ते कवर वाकडं कट झालं, पण तरीसुद्धा मी मॅनेज केलं आणि कशी बशी पहिली बुक एक 10 मिनिटानंतर रेडी झाली.
आणि
स्टॅपलर वगैरे व्यवस्थित लावून मी चिटकवलं, पण किती पेपर कट करायचा, कसा कट करायचा, थोडंसं झाली माझी पंचायत पहिल्या बुकला. पण बाकीच्या ज्या बुक होत्या त्या मात्र मी नंतर व्यवस्थित करून घेतल्या आणि जसं जसं मी बुक्स करत होते, कवर लावत होते, तसं तसं ते बेस्ट बनत होतं. पण पहिल्या दुसऱ्या ज्या बुक आहेत दोन, त्या थोड्याशा म्हणजे त्याचे स्टॅपलर व्यवस्थित लागले नव्हते. अशा ठिकाणी मी पिन लावली जिथं ते म्हणजे नव्हतंच तिथं, हे बघू शकता, एकदम कडेला मी लावली होती, पण नंतर परत एकदा लावलं आणि कसं बसं मॅनेज करून मी एक बऱ्यापैकी एक बुक तयार केली कवर लावून.
कवर लावल्याच्या नंतर सगळ्यात मेन काम होतं ते म्हणजे स्टिकर लावणं. आणि स्टिकर आमच्याकडे खूप सारे होते, जे आम्ही इवा नर्सरीला असतेवेळीस आणले होते. तर काही स्टिकर आम्ही मध्ये मध्ये फाडले होते, म्हणजे एका पेपरमधले सगळे घ्यायचे सोडून आम्ही मधले मधले कुठले तरी चूज करून तिला आवडणारे आम्ही लावले होते पण आणि ते सगळे तसेच ठेवावे लागत आहेत एक एक वर्ष. त्याच्यामुळे आज असा विचार केला की एखादं इवाच्या आवडीचं लावायचं आणि बाकीचा जो एक पेपर आहे त्याच्यातले काही स्टिकर आम्ही घेतलेले होते यूज करण्यासाठी मागच्या वर्षी, तर तो एक पूर्ण पेपर यावर्षी यूज करायचा आणि तो बाजूला संपवून टाकायचा. आता तुम्ही बघू शकता माझ्याकडे स्टिकरसाठी 3 पेपर आहेत, तर या 3मधले आम्ही काही काही यूज केलेले आहेत. तर एक असा आहे ज्याच्यातला आम्ही फक्त एक काढले आणि बाकीचे असे 2 आहेत ज्याच्यातले आम्ही बऱ्यापैकी यूज केलेले होते. तर सगळ्यात कमी ज्याच्यामध्ये होते ते म्हटलं आधी ते यूज करावे आणि तो पेपर बाजूला करून ठेवावा, कारण घरी इतका पसारा होतोय ना स्टेशनरीचा. एक तर रिवाच्या डॅडीचे पेपर्स आणि तुम्हाला मी काही व्लॉगमध्ये दाखवलंही असेल की आमच्या घरी स्टेशनरीचं किती सामान आहे, शॉर्ट रीलमध्ये मी दाखवलं होतं. तर त्याच्यामुळे माझं असं आहे की आता होईल तितकं घरातलं जे सामान आहे ते कमी करावं. त्याच्यामुळे जे स्टिकर आहेत ते मी एका पेपरवरचे पूर्ण यूज केले आणि तो पेपर बाजूला संपवून टाकला, फेकून टाकला.
2 बुक्स झाल्याच्या नंतर माझी कंबर इतकी दुखायला लागली, एकतर मला खाली बसता येत नाही, कारण मी ऑब्व्हियसली याच्या आधी सांगितले की मी अर्थरायटिस पेशंट आहे, तर माझी कंबर खूप पेन करू लागले. त्याच्यामुळे मी एक 5 मिनटं झोपू लागले. पण इवाला कुठे जमतं की मम्मी तू झोपतीयेस, मला कामाला लावलेस. बरं मी तिला काही कामाला लावलं नव्हतं, तिला इतकं बोर होऊ लागलं तर तिने काय केलं, शेवटी कॅमेरा घेऊन माझीच शूटिंग करायला सुरू केली. पण तरीसुद्धा एक 10 मिनटाचा मी ब्रेक घेतला, आडवी पडली आणि त्यानंतर परत एकदा कामाला लागले, कारण हे काम आज कसंही करून मला पूर्ण करायचं होतं. आणि तुम्ही बघू शकता सगळ्या बुक्स मी कवर लावून रेडी केलेल्या आहेत, त्याला स्टिकरही लावलेले आहेत. आणि त्यानंतर मात्र भरपूर पसारा झालेला आहे आणि आता हा पसारा शेवटी मलाच उचलायचा आहे. पण कसं बसं आज मावशी आल्या नाहीत, आता हे सगळं झाल्यानंतर त्या येऊन साफ करतील.
आणि म्हणूनच मी लवकर कामाला बसले होते, कारण हे याचे जे पेपर आहेत हे पडणार होते मला माहीत होतं आणि मावशी येण्याच्या आधी मी हे सगळं काम आवरून घेतलं.
भरपूर दमलेली आहे मी. चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you watching. Bye.